बावीस जुलै गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता त्याची एक वस्तू आत पडली होती ती काढण्याकरिता मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला तू असे करू नकोस आतमध्ये पडून तू बुडून जाशील तरी पण तो ऐके ना एवढ्यात त्याचा बाप तिथे आला त्याने ही मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण काही केल्या तो ऐके नाच मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरामध्ये दे नेले आता मुलाला मारले म्हणून बापाला दोष द्याल का एकुलता एक मुलगा नवस करून झालेला त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का नाही ना, ना। तर मग गुरु तरी काय करीत असतो आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यामध्ये बुडून मरू हे त्याला माहित असते आणि म्हणूनच तो आपल्याला त्यातून वाचवण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो आपण तेही न ऐकले तर तो आपली वगैरे आपत्ती वगैरे आणून धाक दाखवितो आपण त्याबद्दल लढत असलो तरी तो आपल्याला त्यातून वर ओढीतच असतो आपण तर चांगले शिकले सवरलेले त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर तरी सुद्धा आपल्याला विषयांमध्येच उडी घ्यावीशी वाटते गुरुने सांगितले लग्न करू नकोस तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याच्याच पाठीमागे लागत असतो आणि शेवटी तर गुरुला समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते सध्या दिसते तेच सुख आपण खरे असे मानित असतो पण अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते आणि म्हणूनच तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला परावृत्त करीत असतो तेव्हा आपण गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल गुरु अज्ञा करतो म्हणजे काय करतो तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही ती काय सहज दूर करता येते पण भक्ताला समाधानामध्ये ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती जी आहे ती भगवंत देतो भक्ताला तो नेहमी स्मरणामध्ये ठेवतो असे भक्तच संत पदाला पोहोचतात एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडे तरी विद्वान झालेच पाहिजे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या कालमानाने निरनिराळे असतात पण आतले भगवंताचे प्रेम जे आहे ते मात्र सर्वत्र एकच असते आजचे बोधवचन प्रापंचिक जन विषय प्राप्तीसाठी झटतात पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून परावृत्त करतो तोच खरा संत जय जय रघुवीर समर्थ